सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, उपसंपादक, बारामती विभाग. प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये होळकरवाडी येथे विजय दगडे यांच्या प्रचाराचा उत्साहात शुभारंभ. पुणे प्रतिनिधी. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रभाग क्रमांक एक्केचाळीस ड येथील अधिकृत उमेदवार विजयभाऊ बाळासाहेब दगडे यांनी आज आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ मोठ्या उत्साहात केला. यावेळी परिसरातील सर्व ग्रामदैवतांचे दर्शन घेऊन नारळ वाढवून प्रचाराची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास होळकरवाडी येथील माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच राष्ट्रीय काँग्रेसवर प्रेम करणारे अनेक मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी विजय दगडे यांच्या उमेदवारीला जाहीर पाठिंबा देत त्यांना निवडून येण्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्या मनोगतात उमेदवार विजय दगडे म्हणाले की, मी काम करणारा, सर्वसामान्य जनतेशी नाळ जपणारा व सुशिक्षित उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभा आहे. प्रभागातील नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन प्रामाणिकपणे काम करण्याची माझी भूमिका आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत पंजा चिन्हासमोरील बटन दाबून मला बहुमताने विजयी करावे, असे आवाहन त्यांनी मतदारांना केले. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी मिळालेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. धन्यवाद.
या या. भाऊ फोड ना भाऊ.
यातून विजय बाळासाहेब दगडे, भारतीय काँग्रेस पक्ष हे उमेदवार आपल्या भेटीला आलेले आणि त्याचा प्रचार नारळ आपण फोडलेला आहे. तरी यांना ब- विजय बाळासाहेब दगडे यांना बहुमताने सर्वांनी निवडून द्या. ते भारतीय काँग्रेस पक्षाचे अं, तर्फे उभे आहेत. तरी सर्वांनी गुरुवार तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसला बहुमताने यांना निवडून द्यावं ही सर्वांना विनंती.
प्रभाग क्रमांक क्रमांक एक्केचाळीस या आपल्या वार्डामधून आपले विजय भाऊ दगडे काँग्रेस पक्षातर्फे उभे आहेत. तरी त्यांना आम्हाला होळकरवाडीच्या गावच्या वतीनं त्यांना आमचं चांगल्या प्रकारे सहकार्य राहील, एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो.
आपल्या अ, ह्या प्रभागातून एक्केचाळीस ह्या प्रभागा ह्याच्यातून अ, आपले अ, विजय बा बाळासाहेब दगडे उभे आहेत. तरी सर्वांनी त्यांना सहकार्य करावं. राष्ट्रीय पक्ष आहे, हा पक्ष कधीच अ, हे होणार नाही आणि ह्या पक्षाची सर्व सर्वांना गरज आहे. त्यामुळे ना सगळ्यांनी पंजाला मतदान करा आणि त्यांना बहुमताने निवडून द्या.
होळकरवाडील ग्रामस्थांना विनंती आहे की तरुण तडफदार ज्यांना समाजाची सर्वांचीच का अशी कळकळीची विनंती आहे की त्यांच्या हातून चांगली सेवा घडावी, तर त्यासाठी आपल्याला एक्केचाळीस मधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार विजय बाळासाहेब दगडे यांना आपल्या खऱ्या अर्थाने सहकार्याची गरज आहे. तरी सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, पाहुणे मंडळींना विनंती आहे की त्यांना आपलं बहुमूल्य मत देऊन आपल्या त्यांना महानगरपालिकेमध्ये नगरसेवक या पदावर पाठवायचं आहे. तरी सर्वांना विनंती करतो की आपण आपलं बहुमूल्य मत देऊन विजयला बहुमताने विजय करावा असं मी आमच्या सर्व दगडे परिवाराच्या वतीनं, पिसोळी ग्रामस्थांच्या वतीनं, विजय भाऊच्या वतीनं तुम्हाला आग्रहाची विनंती करतो.
नमस्कार, मी विजय बाळासाहेब दगडे, प्रभाग क्रमांक एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंडरी यामधनं ड क्रमांक सर्वसाधारण पुरुष निवडणूक लढवत आहे. मी होळकरवाडी गावातील सर्व तरुण प्रौढ मतदारांना आवाहन करू इच्छितो की येणार येणाऱ्या पंधरा तारखेला मतदान होणार आहे, तर सर्वांनी पंजा या निशाणी समोर बटन दाब दाबून बहुमताने मला या ठिकाणी निवडून द्यावं. जसं की ताईंनी सांगितलं की काँग्रेस हा पक्ष मोठा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष आहे, हा कधीही न संपणारा पक्ष आहे. हा पक्ष हा सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा पक्ष आहे. खरं पाहिलं तर पद्मावती प्रतिष्ठानच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही काम केलं, अनेक कामं या ठिकाणी केली. आणि मी तर म्हणेल की जो एखादा युवा कार्यकर्ता समाजासाठी जर चांगल्या पद्धतीचं काम करतो तर अशा कार्यकर्त्याच्या मागं उभं राहणं हाच खऱ्या अर्थाने मी धर्म समजतो. एखाद्या चांगल्या माणसाच्या, काम करणाऱ्या माणसाच्या मागं उभं राहणं हाच मला वाटतं की खऱ्या अर्थानं धर्म आहे. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि मी या ठिकाणी थांबतो.
दादा एक मिनिट हा, एक फोटो. हा या या या.
विकासासाठी आणि आपल्या प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रभागातील पाणी, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य, शिक्षण या निवडणूक दोन हजार चोवीस प्रभाग क्रमांक एक्केचाळीस ड मधील माझ्या कुटुंबासारख्या सर्व मतदान बंधू आणि भगिनींना एक आपुलकीचं आव्हान.
जाऊ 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 जाऊ. Okay good.
लक्षात असू द्या, हाताचा पंजा ड मध्ये चार नंबर.
Paid application.